एक मोठी बातमी समोर येते. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संरक्षण सचिवांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बैठक सुरू आहे. साऊथ ब्लॉकमध्ये उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. दिवसभर अनेक बैठका होत आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेत. पंकज, आज दिवसभर अनेक महत्त्वाच्या बैठका होत आहेत, त्यातच पंतप्रधानांची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे.
अनेक महत्त्वाच्या बैठका सुरू झालेल्या आहेत. पाकिस्तान विरोधी ज्या कारवाया करायच्या आहेत त्या अनुषंगाने बैठका व्हायला सुरुवात झालेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारनं जे आहे ते कडक भूमिका घेतली आणि त्याचाच भाग म्हणून उच्चस्तरीय बैठका ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः त्या बैठकीच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अर्थात गेल्या आठवड्याभरापासून महत्त्वाच्या बैठका सुरू आहेत. मात्र नक्की कारवाई काय करणार त्याच्या बाबतीतली स्पष्टता अजून येत नाहीये. मात्र ज्या पद्धत बैठका होत आहेत, स्वतः पंतप्रधान त्या बैठकीमध्ये सहभागी होत आहेत, याचाच अर्थ भारत प्रचंड गांभीर्यानं आणि गंभीरतेनं या विषयाकडे बघतोय आणि पुढची पावलं जी आहेत ती भारताकडनं उचलली जातील अशी शक्यता आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी ही बैठका घेत आहेत. याच्यामध्ये पाकिस्तानची कशी कोंडी करायची, आतापर्यंत केलेल्या कोंडी नक्की पाकिस्तानवरती दबाव किती वाढलेला आहे, याच्या पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावरनं दबाव कसा पाठोपाठ टाकला जाईल, इतर देशाचे प्रमुख आहेत त्यांच्याशी जे आहे ती चर्चा करून कशा पद्धतीनं पाकिस्तानची अधिक कोंडी करता येईल, हा सगळ्या गोष्टींवरती चर्चा जी आहे ती होण्याची शक्यता आहे. अर्थात काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा याच्यातून समोर येऊ शकतात.
जी पंकज, तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.